नमस्कार, बीड सिटी लाईव्ह चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमदार साहेब, नरकयातना संपणार कधी?? स्मशानभूमीचे काम दीड वर्षापासून रखडल्याने पावसात अंत्यविधी करण्याची नामुष्की. बीड तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कलचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लिंबागणेश येथील स्मशानभूमीचे काम आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्याच्या.
आपण या ठिकाणी बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश या ठिकाणी आहोत. ही स्मशानभूमीची जागा आहे. दोन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही या ठिकाणी सरण रचून ठिय्या आंदोलन केलं होतं, तेव्हा आमदार संदीप क्षीरसागर यांनी साडेआठ लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता, दिला होता. मात्र गेल्या दोन वर्षापासून हे काम रखडलेलं आहे आणि आज पावसामध्ये या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्याची वेळ येते. माझा प्रश्न आमदारांना असा आहे की आमदार साहेब, नेमकं या नरकयातना संपणार आहेत कधी? तुमचा हा आमदारकीचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर वारंवार की नेमकी ही स्मशानभूमी जी बांधलेली आहे ती नेमकी लोकांचे मूलभूत सुविधासाठी आहे का तुमचे ठराविक गुत्तेदार पोचण्यासाठी आहे, हा माझा प्रश्न आहे. आणि दोन वर्षापासून रखडलेलं काम नेमकं कधी पूर्ण होणार, हा आमचा आमदार साहेबांना प्रश्न आहे माझा.